तिथे डोंबिवलीवालेचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होता असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला.
परंतु आज मला दुपारी ते येऊन शाखेत भेटले आणि मला बोलले मला इकडेच राहायचं आहे, मी काय तिकडे गेलेलो नाही. मला बळजबरी तिथे झेंडा हातात दिला आणि मला प्रवेश केलेला आहे. हे एकदम योग्य अयोग्य आहे आणि हा एक ताजं उदाहरण आहे ज्याच्या मनाविरुद्ध तिथे त्याला झेंडा दिला गेला.
बुधवारी कल्याण पूर्वेमधील वालधुनी शिवसेना शाखेत ठाकरे गटाच्या नेत्यांच्या उपस्थितीत पुन्हा एकदा एका नेत्याचा ठाकरे गटात प्रवेश झाला आहे. यावेळी कल्याण लोकसभा मतदारसंघातील महाआघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर आणि ठाकरे गटाचे नेते विजय साळवी यांनी शिंदे गटावर सडेतोड टीका केली आहे. मंगळवारी शिवसेना नेते आदित्य ठाकरे हे दरेकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले होते. ते जाताच काही तासात शिंदे गटाने ठाकरे गटाला खिंडार पाडले. ठाकरे गटाचे डोंबिवली शहर प्रमुख विवेक खामकरसह अनेक महिला पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटात प्रवेश केला. त्याच्यात केडीएमसीचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण यांचाही समावेश होता. मात्र बुधवारी एकीकडे मनसेचा मेळावा सुरू असताना ठाकरे गटाने शिंदे गटाला मोठा धक्का दिला. शिंदे गटात गेलेले पुरुषोत्तम चव्हाण यांनी ठाकरे गटात पुन्हा एकदा प्रवेश केला. यावेळी कल्याण लोकसभेतील महाविकास आघाडीच्या उमेदवार दरेकर यांनी टीका केली आहे. मुले चोरणारी टोळी जशी सक्रिय असते तशी कल्याण डोंबिवलीत कार्यकर्ते आणि पदाधिकारी चोरणारी टोळी सक्रिय आहे. कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी सावध रहा अशी टीका यावेळी दरेकर यांनी केली आहे.
नाही, मला असं वाटतं की म्हणजे मी त्यांना बघितल्यानंतर शॉक झाले तिथे काल टीव्हीवर आणि प्रवेश वगैरे केल्यानंतर मी त्यांना आता ते म्हणले नाही नाही, मग असं काही झालं नाही आहे. मला असं वाटतं की पूर्वी आम्ही जेव्हा लहान होतो ना त्यावेळेला असं सांगायचं की मुलं पळवणारी टोळी फिरते, बाहेर फिरू नका मुलांना वगैरे असं सांगायचं आहे. आता सगळ्या पदाधिकारी आणि नगरसेवक आणि जे कोणी असतील कार्यकर्त्यांना सावधान मी आत्ताच करते की कार्यकर्ते पदाधिकारी पळवणारी टोळी फिरते तर सावधान, तुम्हाला कोणतरी अचानक घेऊन जाईल आणि प्रवेश करून घेईल.
साहेबांना, शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवालेचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होता असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
म्हणजे जे तुम्ही फक्त आपल्या कामानिमित्त गेले होते आता?
हो, साहेबाबरोबर एक चांगले संबंध असल्यामुळे मला जेव्हा नगरसेवक झालो तो बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी मला डिस्क्वालिफाईड झाल्यानंतर मी खूप खूप सहयोग केलं बंड्या साळवी साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी, आणि त्याच्यामुळे चांगले संबंध असल्यामुळे मी तिथे गेलो होतो. आणि बाकी काय नाही, त्यांनी बी मला काही बोलले नाही आहे आणि मी बी काही त्यांना बोललो नाही आहे. बस तेवढंच झालेलं आहे.
जेव्हा न्यूजमध्ये हे पाहिलं तेव्हा मला पण आश्चर्याचा धक्का बसला की पुरुषोत्तम चव्हाण जे नगरसेवक झालेले आहेत त्यांचे पूर्ण तिकीट देण्यापासून त्यांना निवडून आणण्यापासून सर्व आम्ही परिश्रम घेतलेले आहेत. आणि त्यांनी असा प्रवेश का केला आम्हाला प्रश्न होता. परंतु आज मला दुपारी ते येऊन शाखेत भेटले आणि मला बोलले मला इकडेच राहायचं आहे, मी काय तिकडे गेलेलो नाही, मला बळजबरी तिथे झेंडा हातात दिला आणि मला प्रवेश केलेला आहे. मी काय प्रवेशासाठी गेलो नव्हतो. आणि जर असं होत असेल आणि आता मला त्याच्यानंतर मी माहिती घेतली तर आमच्या अनेक पदाधिकाऱ्यांना खासदारांच्या कार्यालयातनं आणि खासदारांच्या अनेक फोन येतात ते की वेगवेगळे आमिष दिले जातात, ते वेगवेगळ्या प्रोत्साहनं दिली जातात ते की आम्ही हे देऊ, आम्ही ते देऊ आणि तुम्ही प्रवेश करा. जर असं होत असेल तर ही निवडणूक लढणं मुश्किल होईल कार्यकर्त्यांना. जर सत्तेचा आणि याचा पैशाचा जर माज एवढा येत असेल तर ह्या निवडणुकीत प्रॉब्लेम होईल. आणि असं जर होणार असेल तर कार्यकर्त्यांनी काम कसं करावं? प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल फोन येतात. हे एकदम योग्य अयोग्य आहे. आणि हा एक ताजं उदाहरण आहे ज्याच्या मनाविरुद्ध तिथे त्याला झेंडा दिला गेला. जो त्याची मिसेसची तुम्ही प्रतिक्रिया घ्या, त्याची मिसेस इथे येऊन काय काय बोलली, त्याला घरात काय बोलली, म्हणजे घरातलं वातावरण बिघडतंय, एवढी वाईट परिस्थिती आहे, कार्यकर्ते नाराज आहेत, एवढी वाईट परिस्थिती आहे. तो लपून घरात बसला, घरातनं बाहेर यायला तयार नाही. त्यांनी मला सगळी व्यथा व्यक्त केली, त्याला वाटलं मी भडकेल म्हणून. मी त्याला फक्त विचारलं तू मनापासून परत येतोयस का? तो मी मनापासून साहेब मला इच्छाच नाही आहे तिकडे. हे त्याची वाक्य आहेत. आणि जर असं होत असेल तर हे शिंदे कंपनींना लज्जास्पद एकदम. अशी निवडणूक लढत असतील तर लाज वाट. तुमची जे क्रेडिट आहे ना, तुम्ही फाईट करा, जे काय असेल ते होऊन जाऊन द्या.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.